अगे कारभारने, अगे जेवायला वाढतेस का नाही? तुला सांगितलंय ना व प्रचाराला जायचंय म्हणून मला.
अहो तेच बोलत होती सुमीशी फोनवर, आपण बी प्रचाराला जायचं हाय म्हणून.
होय आता आणि तुम्ही आणि कोणाच्या प्रचाराला निघालाय?
आता कुणाचा प्रचार म्हणून काय विचारतायसा? आता तुम्हाला झालेली कामं काही दिसना ती व्हय? आपल्या जानाई देवी विकास पॅनलच्या या आडीनडीला धावून येणाऱ्या देव माणसासनी आपण आपली मतं द्यायची आहेत आणि ह्याच पॅनलला आपण निवडून द्यायचं आहे.
अगे मी बी तोच विचार करतोय की मग मी कोणाचा प्रचार करणार आहे? आपली माणसं सोडून कुठे जायचं असते वय? आणि महत्वाचं म्हणजे आपल्या मुंडे गावाचा विकासच एवढा झालाय की आपण दुसऱ्या कोणाचा विचारच करू शकत नाही. आपल्या डोक्यात, काळजात सगळीकडे एकच, फक्त ओम जानाई देवी ग्राम विकास पॅनेलच.
व्हय तर आपल्या गावासारखा विकास दुसऱ्या ग्रामपंचायतीला बघाय बी भेटणार नाही. आणि अजून लय विकास करायचा आहे आणि हे समज त्यांनीच करू जाणे बघा.
वय तर अग गावाचा सर्वांगीण विकास करणं म्हणजे कुणाचं बी काम आहे का मला सांगती? येड्या गबाळ्याला जमणार आहे का? आपलं ओम जानाई देवी ग्राम विकास पॅनेल हाया म्हणून तर समजा व्यवस्थित विकास झालाय बघ. आदर्श ग्रामपंचायत आहे आपली असं म्हणायला बी काय हरकत नाही. बर चल चल, तू बी प्रचाराला जा आणि मी बी जातो मग आता.
होय, आणि समद्यासनी सांगा बर का, आपल्या माणसाला म्हणजे जानाई देवी पॅनलच्या समद्या उमेदवारासनी निवडून द्यायचं आणि आपल्या माणसांना साथ देऊन आपल्या गावाचा अजून विकास करून घ्यायचा.
ती तर झालंच की आता.